आज विद्याताई यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त माझ्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं समाधानाचं जावो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण माणसातील अवगुण, म्हणजे आपल्यातील स्वतःमधील सुद्धा अवगुण, म्हणजे अवगुण म्हणतात आपण त्याला. प्रत्येक माणसामध्ये अवगुण असतातच. अवगुण म्हणजे जे का समाजाला घातक, स्वतःला घातक ठरणारे, मग ते प्रत्येक माणसामध्ये, त्यात मी पण आलो. प्रत्येक म्हटलं ना, प्रत्येक माणसाला अवगुण असतोच. जसे चांगले गुण असतात तसे अवगुण पण असतात. म्हणतात ना, नाण्याला दोन बाजू, तशा असतात. म्हणजे तुमच्यामध्ये अवगुण आहेत आणि चांगले पण गुण आहेत. कुठलाही माणूस वाईट नसतो, कुठलाच माणूस. देवानं त्याच्याकडे एक चांगला गुण दिलेला असतो आणि एक वाईट गुण दिलेला असतो. दोन्ही फक्त वेगवेगळ्या प्रकारात असतात. ज्यांना आपले स्वतःचे वाईट गुण कळले तो जगामध्ये वावरण्यास सक्सेस झाला, त्यानं यश मिळवलं. ज्याला स्वतःचे अवगुण कळले, म्हणजे जे वाईट गुण म्हणतो आपण त्याला, ज्याला स्वतःचे वाईट कळतं, वाईट. एक उदाहरण घेऊया. ज्या माणसाला एखादं समजा व्यसन असेल, दारूचं अथवा काही जुगार खेळणं, काही वाईट व्यसन असेल, तर त्याला जर कळलं स्वतःला की ही दारू वाईट आहे, म्हणजे नुसती वरोपचारे कळून उपयोग नाही, त्याच्यावर त्यानं अंमल आणला पाहिजे. म्हणजे समजा कळलं की बाबा ही वाईट आहे, एकतर शरीराची हानी होते आणि पैशाची हानी होते, समाजात आपल्याला अपमानास्पद वागणूक मिळते, आपल्याला वाईट बोलतात लोक घरातून बाहेरून सगळीकडून. हे जर ज्यावेळेस त्याला मनाला कळलं की ही चांगली गोष्ट नाही, की तो जिंकला. मग त्याच्यावर तो काय करतो, समजा किंवा ही वाईट गुण आपण हे कमी करायला पाहिजे असं त्याच्या त्या मनाला वाटतं. आणि मी पण सांगतो की त्याला आपण हे जर कमी आपल्याला गुण, वाईट गुण आपल्यातले घालवायचे असतील तर आपल्याला काय करतात ते पण बोलणार आहे मी.
पण हे ज्याला कळतं की आपल्यात हा वाईट गुण आहे, कुठलाही असेल म्हटलं ना, कुणाला विनाकारण समोरच्या माणसाला दुखवण्याची सवय असते, देणं ना घेणं, देणं ना घेणं काही नसतं, पण फटकीने काहीतरी बोलणार ते. मग काय होतात, अशानं माणसं दुरावतात, आपल्यापासून जवळची माणसं ते दूर जातात ह्या फटकळ बोलण्यामुळं. आणि हे एक आपला अवगुण असतो. तर हे जर आपल्याला कळलं की बाबा रे मला अशी सवय झालेली की मी फटकीने बोलतो आणि त्याच्यामुळं जे जवळची माणसंही दूर चाललीत, हे ज्यावेळेस कळतं ही आपली सवय बंद करायला पाहिजे, ही कमी करायला पाहिजे आपण, ज्यावेळेस त्याला कळतं त्यावेळेस तो जिंकू शकतो. पण ते कमी कसं करायचं ते मी सांगणार आहे, फक्त ऐकत राहतो मी. दुसऱ्या काही व्यक्तींना असं असतं की समजा दोन व्यक्ती बोलत असतात, काही त्यांचं चाललेलं असतं, मधीच फाटकीने बोलणार, उगाच त्यांचा विषय समजून घेत नाही, काय नाही, काय चाललंय काय नाही, मधीच फाटकीने बोलणार काहीतरी, तो त्याचा एक अवगुण राहतो. ज्यावेळेस ह्याला ही गोष्ट कळली पाहिजे की अरे आपण ह्यांचं चाललंय, यांच्या दोघांचं चाललेलं आहे, आपण मध्ये काय, त्यांनी जर विचारलं काय करायचं, आपल्याला जर बोलले तर बोलावं ना, मध्ये कशाला बोलावं. ह्या ज्यावेळेस त्याला कळतं की ही आपली एक चूक घडते आपल्याकडून, त्यावेळेस आपल्याला सुधारणा करता येते. काही जणांना आता माझा एक स्वतःचा अनुभव सांगतो तुम्हाला की आता खूप खूप लोकांचे संबंध आलेत ना मला, खूप म्हणजे खूप लोकांचे. आज जवळजवळ 10-12 वर्षापासून एवढे जे जसं ऑनलाईनचं चालू झालं त्याच्यामुळे तर खूप माझा विस्तार वाढलेला आहे, खूप बाहेर बाहेर लांब लांब. मग संपर्क, मग आता संबंधित लोकांना मी मार्गदर्शन करतो, सांगतो, घरातल्या काही समजा चुका काय होत्या, त्यांच्याकडून काय चुका होतात, म्हणजे कसं बोलण्यातून जाणवतात. मग आपण जर चूक सांगितले ना त्यांना की नाही तुम्ही इथे इथे चुकतात, त्यांना त्याचा राग येतो. हे लक्षात येतं माझ्या, पण खूप वेळा त्यांना राग येतो मी सांगितलं त्याच्यामुळं सुद्धा मला कधी कधी वाटतं की मी का खरं कधी बोलू नये असं सुद्धा होतं कधी कधी. कारण मी सांगायला जातो चांगलं, पण त्याचा वाईट अर्थ काढला जातो. अगर त्यांना काय वाटतं आणि काय नाही की ते दूर जातात लोक. मग कधी कधी वाटते अरे काय उपयोग आहे यांना, मी त्यांच्या हिताचं सांगितलं तरी त्यांना ते राग येतो, त्यांना नको वाटतं. मी त्यांनी याच्यातून बाहेर पडावं, ही जी वाईट सवय त्यांची आहे काय जे आहे त्याच्यातून त्यांनी बाहेर पडावं आणि चांगलं बनावं या उद्देशाने मी बोलत असतो. त्याचा राग येतो, त्याच्यामुळे सुद्धा माणसं माझ्याकडून दुरावली गेली.
हे मला कळतं ना. मग बोलावं का नाही? खरं बोलून सुद्धा उपयोग होत नाही कधी कधी. लोकांना काही सवय, मग मला खोटं बोलता येत नाही, मला वर तोंड पूजा करता येत नाही. हो हो, तुझं किती बी चुका झाल्या तरी हो तुझ्यासारखा जगात कुठला दुसरा माणूसच नाही, तू खूपच चांगला आहेस, तू खूपच चांगली आहेस. म्हणजे किती बी त्याच्या चुका करत असला, काहीही करत असला, वाईट गुण असले तरी त्याच्यावर पांघरून टाकणं म्हणजे ही स्वतःही मूर्ख बनण्यासारखं आहे. कारण त्याला सांगून दाखवून दिलं पाहिजे, अरे बाबा तुझ्या अशा अशा चुका आहेत, तू सुधार, तू सुधारलास तर तुझं कल्याण आहे, हे सांगायला पाहिजे का नाही? मी ते चूक करत असलं तरी परत परत त्याच्यावर पांघरून टाकायचं, ते चूक दाखवून टाकायची, त्याला तशीच सवय लागल ना, असं वाटतं ना. आणि त्या सवयीमुळे त्याचं नुकसान होऊ नये या उद्देशाने एक गुरु या नात्यानं सुद्धा सांगतो ना मी, पण पटत नाही. अहो माझे सांगतो, एक 2-4 वर्षाखालची एक गोष्ट आहे. एक नोकर रिटायरमेंट झाली त्या बाईची, त्या ताईने, आणि विशेष म्हणजे आपल्याकडून त्यांनी दीक्षा घेतलेली होती. त्यांना एकच म्हणजे एकच मुलगी होती त्यांना, आणि समजा त्यांच्या नवऱ्याचं काही समजा पटत नव्हतं, काय काय असेल ते काय असेल त्यांचं दोघांचं, मग ते विभक्त राहत होत्या दोघी माईलेकी. त्यांनी सगळे घरातली स्टोरी वगैरे सांगायच्या आमचे. मग ते मी त्यांना समजा बोलायचं, सांगायचं त्यांना समजावून, नाही असं करा. आता मुलीचं वय 30च्या पुढे सरकलेलं, मग कधी कधी लग्नाचा विषय कधी निघाला की इथं लग्न जमत नाही, असल्या तशा गोष्टी व्हायच्या. मी त्यांना समजा नाही जमवावं लागतं, नाही हो तिला असं पटतच नाही, ते असंच होतं, तिला पसंतच पडत नाही. आता मी समजावून अहो कुठंतरी ॲडजस्टमेंट करा. काय म्हणायचं मी, सर्व 100% जुळत नसतं, कुठंतरी कमतरता असते, ती समजून घ्या आणि लग्न करून टाका मुलीचं, कारण वय वाढतंय आणि वय वाढल्यानंतर पुढे भविष्यात लग्न होणं कठीण राहतं. बरीच समजा लग्न झालं तरी पुढे चालून संतती होण्यासुद्धा व्यत्यय होतो, अडचण निर्माण होतात. ज्या त्या वयामध्ये ज्या त्या गोष्टी होणं गरजेचं असतं, अशा गोष्टी मी सांगत राहिलो मी. आणि खूप दिवस मग त्यांना काही वेळेस पटायचं, पण मी लग्नाचा विषय काढला की मी म्हणतो तुम्ही कुठलं तरी ॲडजस्टमेंट करा. त्यांना एकच की हे कसं म्हणतात की असं कुठलं बी कसं, आम्हाला असं पाहिजे तसं, असे करता करता वय म्हणजे वय वाढतच गेलं, कारण आमचा 4-5 वर्षाचा संपर्क राहिला असं मी सांगत राहिलो, पण ते वय ते कधी ऐकलं नाही आणि ते वय वाढतच राहिलं. अखेर लग्न होईना गेलं पुन्हा पसंतीच्या बाबतीत. आणि मग मी तुम्हाला मी फटकीने बोलून गेलो, ताई म्हटलं तुमच्याकडून तुमची चूक आहे म्हटलं याच्यामध्ये, तुम्ही कुठेतरी समजून घ्या. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो म्हटलं की तुम्ही वय वाढतंय म्हणलं मुलीचं, लवकर कुठेतरी अरेंजमेंट करून लग्न करून टाका. आज लग्न होईना गेलं म्हणजे आज तुमची चूक आहे असं एवढंच बोललो त्या बाईली. त्यांना त्याचा राग आला, खूप राग आला. त्यांनी व्यक्त केलं नाही, पण माझ्याशी कॉन्टॅक्टच बंद करून टाकलं पुन्हा. आता मी खरं बाई खरं गोष्ट की बाबा ती चुकलं, आपली चूक कुठे घडते ही सुद्धा मान्य करत नाहीत लोक. अशा बऱ्याचशा गोष्टी काही काही जणांना फटकळ बोलायची सवय असते, फटकळ हे एक त्यांची खोड आहे. बरं जाऊ द्या, ही जास्त लांबत बसल. मी तुम्हाला सांगालो की आपल्यातले अवगुण आहेत, जे कुठलेही दोष आहेत, स्वभावाचे दोष आहेत, ते घालवायचे कसे हे बोलूया आपण. आता सुरुवात कशी करायची मी तुम्हाला सांगतो की आपण अगोदर एक आपल्याला वाटतं ना की आपल्याला अशी अशी घाण सवय, काही सवय अगर त्याच्यामुळे आपले नुकसान होते, असं ज्यावेळेस आपल्या लक्षात येतं त्यावेळेस एकदा शांत बसायचं, डोकं शांत ठेवायचं. आपण एक कोरा कागद घ्यायचा, वही घ्या आणि क्रमांक एक क्रमांकाप्रमाणे आपल्यातले दोष कोणते कोणते आहेत ते लिहून काढा एकदा. प्रत्येक दोष काय काय आहे ते बघा, सापडतात आपले आपल्याला दोष सापडतात कोणते आणि चांगले पण गुण लिहा तिथे पुढे. दोष आणि चांगले गुण, वाईट गुण आणि चांगले गुण असे दोन विभाग करा त्याच्यामध्ये. आणि चांगले गुण किती आहेत आपल्याला आणि वाईट गुण किती आहेत याची तुलना करा. आणि मग असं ठरवा की दररोजची दररोज ते वाचा, अरे चांगले गुण आहेत आपल्याकडे, वाईट गुण, तर वाईट आपल्याला कसे काढता येतील हे आपण ठरवायचं. नुसतं आपण प्रयत्न आपल्या आपल्या मदतीने करायचा प्रयत्न. आपल्याला वाईट बोलण्याची सवय, शिवी देण्याची सवय असेल, बऱ्याच जणांना काय असतं की माणसामध्ये बोलत बोलत त्याच्या मायला काहीतरी काहीतरी शिवी देतात, ते काहीही विचित्र शिव्या देतात. माणसात बसल्यानंतर सुद्धा शिव्या द्यायची सवय असते खराब. त्यांना सुद्धा कळतं की अरे आपल्याकडून चुकलंही थोडंसं, खूप घाण सवय असते शिव्या. तर ही आपण ते पण लिहून काढा तिथं की आपण मला ही माणसामध्ये अगर सहज बोलताना सुद्धा शिवी तोंडामध्ये येते, ते काढा लिहून. आणि ही मी आता शिवी द्यायची सवय आहे ती बंद करायची मला. अगर वाईट बोलायची, कुणाची टीका करतो आपण, काही करतो, हे सुद्धा आपल्याला सवय आहे, ते सुद्धा बंद करायची आपल्याला. असे तिथं लिहून काढा ते. आणि मग एक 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 तुमच्या सवयी बंद करण्याचा प्रयत्न करत राहा. दररोजचे दररोज त्याचं वाचन करा. आणि ज्या दिवशी तुम्ही हे पूर्ण आपलं सवय बंद करत राहताल त्या दिवशी तुम्ही सगळ्यात गुणसंपन्न व्हाल. तुम्हाला बी एक चांगला अनुभव येईल, लोकांचा चांगला अनुभव येईल. वाईट असतील, तुमचे व्यसन असतील, ते पण बंद करू शकतात आपण. काहीही करता येतं हे, फक्त ठरवायचं, आपल्या मनानं ठरवायचं, आपल्यातले अवगुण काढायचेत म्हणून. हां, याबद्दल मी तुम्हाला अजून अधिक माहिती देऊ शकेल, काही अडचण नाही. तुम्ही मला फोन करा, मी बोलेल तुम्हाला. फक्त मला वेळ नसतो बऱ्याच वेळेस, कधी ज्यावेळेस वेळ असतो त्यावेळेस मी बोलेन तुम्हाला. तुमच्यातले फक्त अवगुण काढा आणि तुम्ही सक्सेस व्हा, यशस्वी व्हा, यशवंत व्हा आणि जगामध्ये नाव कमवा. सगळ्यांनी आपल्याला चांगलं म्हणावं, अरे वा, चांगलं आहे माणूस आहे, खूप छान आहे, कुणाचा त्रास नाही याचा, कसला काही नाही, खूप स्वभाव चांगला आहे याचा. आपल्याकडे असं वाकडं बोट दाखवून उपयोग नाही. हे लय असं केलं नाही, हे लय खराब आहे बाई, हे लय खराब आहे माणूस, असं करणे मूर्ख आहे हो, काही करतं हो, काही बोलतं असं. असं आता समजा शेवटी किती बी असलं, देवाला बी नाव ठेवणारी मंडळी आहेत, आपण काही शहाणे नाहीत, पण प्रमाण आहे, त्याला बी काहीतरी प्रमाण आहे. प्रमाण कमी करा, आपल्यातले दोष कमी करा. बघा बघ कसं होतं ते. तर असो, आपल्याला जास्त वेळ घेता येत नाही, कारण जास्त वेळ घेतला तर तुम्ही पाहत नाही, म्हणून हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.